नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काकडीचे थालीपीठ. मी हे काकडीचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपण काकडी खिसून घेणार आहोत. काकडीचं थालीपीठ करण्यासाठी लागणारं साहित्य: बारीक खिसलेली काकडी, कोथिंबीर, मीठ, लसूण, धने पावडर, जिरे, ओवा, हळद आणि हिरवी मिरची. आता आपण हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. ह्या हिरव्या मिरचीमध्येच आपण लसूण टाकणार आहोत, जिरे टाकणार आहोत आणि ओवा टाकणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. मी या पिठामध्ये हळद, कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर आणि तिखट काढलेलं आहे मिक्सरमध्ये, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा. आणि मी ह्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे आणि एक छोटी वाटी गव्हाचं पीठ आहे. आपण ज्वारीचं पीठ जास्त टाकूया यामध्ये. जेवढे ज्वारीचं पीठ असेल तेवढे थालीपीठ छान होतं. आणि आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे. यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच आपल्याला ॲड करायचं आहे. आपण हे मिक्स करून घेऊया. आपण हे छान एकजीव करून घेऊया. हे पहा, आपण ह्यात थोडंही पाणी टाकलेलं नाही आहे. जेवढं पीठ बसेल तेवढंच टाकलेलं आहे आणि जास्त प्रमाण आपण ज्वारीच्या पिठाचं घेतलं आहे. लहान मुलं भाकरी खात नाहीत, तर या पद्धतीने जर आपण थालीपीठ केलं तर त्यांच्या पोटामध्ये ज्वारीचं पीठ पण जातं, म्हणजे ज्वारी खाल्ल्या जाते आणि काकडी पण जाते. तर हे पीठ खूप घट्ट नाही आहे, छान असे थापता येईल असं आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि याचा छान गोळा बनवून ठेवूया. अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी मी एक लोखंडाचा तवा घेतला आहे. त्याला आपण तेल लावून घेऊया सगळीकडे. छान तेल लावायचं. आपण गॅस एकदम छोटा ठेवलेला आहे. हे पिठाचा गोळा केला आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि छान हे असं पसरून घ्यायचं पीठ. गॅस एकदम मंद आहे. आपण थालीपीठ थापून घेतल्यावर गॅस वाढवणार आहोत.
दामोदर थांब.
तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाडही ठेवू शकता किंवा थोडंसं पसरवूही शकता.
ज्ञानेश्वरांचं आसन लावतोय? हो. ते का माझं आहे, मी मोठा का तुमच्यामध्ये? मग मी निवृत्तीनाथ. जसं ज्ञानेश्वरांचं आसन ते लावतात तसं मला बी लावायचंय. ज्याचं कर्म त्यांनीच करावं.
आपलं थालीपीठ झालेलं आहे.
मग मी मामांचं आसन तरी लावू? हो.
आता आपण याला वेच पाडूया. वेच पाडल्यामुळे थालीपीठ छान क्रिस्पी बनते. आणि इथे आपण थोडंसं तेल टाकूया.
गॅस आपण एकदम मंद ठेवलेला आहे. आता ह्याच्यावर एक झाकण झाकून ठेवूया. आता आपण एकदा उघडून बघूया. हे पहा, मस्त वाफ आलेली आहे. आपण एकदा चेक करूया हे झालेलं आहे का. थोडंसं होऊ देऊया आपण. थोडंसं साईडने तेल टाकूया, म्हणजे खूप कोरडं नाही होणार आपलं थालीपीठ. आणि एक दोन मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूया. आपण एकदा चेक करूया. हे पहा, आपलं थालीपीठ आता बनलेलं आहे. आपण खालची साईड चेक करूया. छान क्रिस्पी झालेलं आहे थालीपीठ आपलं. तर अशा प्रकारे आपलं थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक रा लाईक करा. तुम्ही हा ही रेसिपी बनवून पहा. Thank you.